काशिमीरामधल्या डाचकुलपाड्यामध्ये एका मुलीची छेड काढल्यामुळे जोरदार राडा झाला. दोन गटांमध्ये वाद झाला आणि जमावानं मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. काशिमीरातल्या या तोडफोडीत 20हून अधिक रिक्षांचं नुकसान झालंय. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार काही व्यक्ती हातात दंडुके, दगड घेऊन आलेले होते. त्यांनी रिक्षांच्या काचा फोडल्या. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
मी पोलिसांना चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे चौकशी होईल. ह्या परिसरामध्ये एक पोलीस चौकीची मागणी स्थानिक नागरिकांनी केली, ती पोलीस चौकीची पण मी व्यवस्था करून देतो आणि ते त्या ठिकाणी जेणेकरून पोलिसांचं एक आहेत पोलीस ह्या ठिकाणी 24 तास कार्यरत, म्हणून लोकांना एक त्यांच्या विश्वास एक व्यक्त होईल. आणि ह्या परिसरामध्ये जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत ते पूर्णच्या पूर्ण आजच्या आज एक पोलिसांचा विशेष स्क्वॉड घेऊन ते कसे पकडता येईल यासाठी पोलीस चारी बाजूने तयारी करतात.